आपण पाहताय तिचा जागर, समस्या तुमची, पाठपुरावा आमचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत गोकुळ दूध. गोकुळ कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड, कोल्हापूर.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी गोकुळ.
एकनाथ शिंदे नवा डाव टाकणार, या नव्या पाच चेहऱ्यांना संधी देणार. खेळीमेळीचं गणित काय? अशातच आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नवीन डाव आखणार आहेत. एकनाथ शिंदे हे मंत्रिमंडळ विस्तारात शिवसेनेकडून पाच नवीन चेहऱ्यांना मंत्रिपदाची संधी देणार. विधानसभा निवडणुकीनंतर आता काही दिवसांपूर्वी महाराष्ट्रात महायुतीचे सरकार स्थापन झाले. महायुतीचा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्याचं नवीन सरकार स्थापन झाले असलं तरी अद्याप मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला नाही. त्यातच आता अनेक आमदार मंत्रिपद मिळावे यासाठी लॉबिंग करत आहेत. अशातच आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नवीन डाव टाकणार आहेत. एकनाथ शिंदे हे मंत्रिमंडळ विस्तारात शिवसेनेकडून पाच नवीन चेहऱ्यांना मंत्रिपदाची संधी देणार. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार येत्या चौदा डिसेंबरला मंत्रिमंडळ विस्तार केला जाणार. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यात रात्री बैठक पार पडली. या बैठकीत मंत्रिमंडळ खात्याच्या वाटपावरून चर्चा करण्यात आली. यानंतर आज मंत्रिमंडळ विस्ताराच्या बाबतीत एक अंतिम बैठक होईल असं बोललं जात आहे. त्यातच आता मंत्रिमंडळ विस्तारात शिंदे गटाकडून दोन मंत्र्यांना डच्चू दिला जाणार, तर पाच नवीन आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळणार. मंत्र्यांचा राज्य मंत्रिमंडळात समावेश करण्यासाठी शिवसेनेच्या माजी आणि संभाव्य मंत्र्यांची नावे समोर आली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार माजी मंत्री संजय राठोड आणि अब्दुल सत्तार यांचा मंत्रिमंडळातून पत्ता कट केला जाणार. गेल्या मंत्रिमंडळात गुलाबराव पाटील, शंभूराज देसाई, उदय सामंत, तानाजी सावंत, दादा भुसे, दीपक केसरकर यांच्याकडे मंत्रिपदे देण्यात आली होती. आता भारत गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, अर्जुन खोतकर, विजय शिवतारे या पाच जणांना मंत्रिपदाची संधी दिली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. नवीन खेळी नेमकी काय? या पाच नवीन चेहऱ्यांपैकी भरत गोगावले हे कोकणातले आहेत. शिवसेना कोकणात वाढवण्यासाठी भरत गोगावले यांना मंत्रिपदाची संधी दिली जाईल असं म्हटलं जात आहे. तर संजय शिरसाट, अर्जुन खोतकर हे दोघेही मराठवाड्यातील नेते आहेत. मराठवाड्यात पक्ष विस्तारासाठी त्यांची मदत होणार आहे. तसेच प्रताप सरनाईक हे ठाणे तर विजय शिवतारे हे पश्चिम महाराष्ट्रातले आहेत. या दोघांचाही जिल्ह्यात पक्ष विस्तारासाठी फायदा होईल, यासाठी मंत्रिपद दिले जाणार असल्याची चर्चा रंगली. मुंबई महापालिकेच्या निवडणुका तोंडावर दरम्यान आता मुंबई महापालिकेच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या. मुंबई महापालिकेच्या निवडणुका पार्श्वभूमीवर मुंबईत अस्तित्व निर्माण करणारे फार गरजेचे आहे. त्यामुळे सत्ताधारी कामाला लागले. त्यामुळे आता एकनाथ शिंदे हे मुंबईतील एखाद्या आमदाराला मंत्रिपदाचे तिकीट देणार का, याकडेही सर्वांचे लक्ष आहे. अशाच राजकीय घडामोडी जाण जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.
Tee Cha Jaagar news शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.